पंढरपुरातील VIP station रोडवर टोलेजंग इमारती, मात्र फुटपाथ गायब, तर मुख्याधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. पंढरपूर शहरातील सर्वात VIP road म्हणून ओळख असलेला स्टेशन रोड हा अखेरच्या घटका मोजत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. या रोडवरील दोन्ही बाजूला मोठमोठ्या टोलेजंग इमारती उभारल्यात, मात्र याच मालकांनी पैसे कमावण्याच्या नादात फुटपाथवर देखील अतिक्रमण करून हजारो रुपये कमवत आपल्या टोलेजंग इमारतीतील पार्किंग देखील गायब केलंय. अनेक ठिकाणी या व्यवसायातील लोकांनी नगरपालिकेकडून ठेवलेला पार्किंग एरिया देखील सोडला नाही, तर त्या ठिकाणी देखील गाळे बांधून पैसे कमवत आहेत. पार्किंग एरिया नसल्यानं मोटारसायकल, चारचाकी वाहन चालक हे मुख्य रोडवर गाडी पार्किंग करून गायब होतात. त्यामुळे शहरातील मुख्य रस्ता असलेल्या स्टेशन रोडवर नेहमीच गर्दी होत असून सर्वसामान्य नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. नगरपालिका प्रशासनाच्या नाकावर टिच्चून अनेक गाळेधारकांना पार्किंग गायब करत फुटपाथवर देखील व्यवसाय मांडलेले आहेत. नगरपालिका विभागातील अधिकारी मात्र याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करून कागदी घोडे नाचवून सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करत आहेत. स्टेशन रोडवरील गाळेधारकांची पार्किंगची जागा आता फक्त कागदावरच राहिली असून त्यामध्ये देखील अनेक मोठे घोळ होत नगरपालिका प्रशासनाकडून याच व्यावसायिकांना मदत केल्याचं पाहावयास मिळतंय. पंढरपूर शहरातील या मुख्य आणि नेहमी वर्दळीचा रस्ता म्हणून ओळख असलेल्या या रोडवरच मोठा घोळ असल्यानं राजकीय नेते मंडळी तसेच पंढरपूर नगरपालिकेतील मुख्याधिकारी का लक्ष देत नाहीत, हा देखील मोठ्या संशोधनाचा विषय ठरतोय. पंढरपूर नगरपालिकेतील कागदोपत्री घोळ घालून पार्किंग एरिया गायब करणाऱ्या त्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर मुख्याधिकारी कारवाई करणार का, की त्यांनाच साथ देत पडदा टाकून मूक संमती देणार आहेत, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. पुढील भागात पंढरपूर नगरपालिकेतील अधिकाऱ्यांकडून मालमत्ता धारकांच्या उतार्यात केलेला अर्थपूर्ण घोळ हे पाहणार आहोत.